नमस्कार, आपण आहोत सावंतवाडीमध्ये. सावंतवाडीमध्ये नगर परिषदेचं जे अ, निवडणूक आहे ती रंगतदार होत चाललेली आहे. प्रत्येक पक्षाचे उमेदवार जे आहेत ते घरोघरी जाऊन अ, मतदारांशी भेटत आहेत. आपण आलो आहोत अन्नपूर्णा कोरगावकर यांच्या घरी. अन्नपूर्णा कोरगावकर यावेळेस अपक्ष म्हणून नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. अ, एक आदर्श महिला व्यावसायिक म्हणून त्यांची ओळख आहे. शिवाय या अनुभवी आहेत त्या. राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग दर्शवलेला आहे. महिलांपासून अनेक घटकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते अ, प- अग्रेसर असतात. अशा अ, अतिशय म्हणजे अ, धडाडीच्या महिला नेत्या म्हटल्या तरी हरकत नाही. अशा पद्धतीच्या त्या सावंतवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी ते नशीब आजमावत आहेत आणि ते अपक्ष म्हणून रिंगणामध्ये आहेत. स्वतःची अशी त्यांची ओळख आहे, प्रतिभा आहे, प्रतिमा आहे आणि त्या जोरावरती ते या निवडणुकीमध्ये अ, प- पुढे आले आहेत. आपण जाणून घेऊया कशा पद्धतीचा त्यांचा प्रचार असणार आणि काय काय नेमके अ, ते- ते व्यूहरचना त्यांची असेल. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
सर्वप्रथम मला सांगा की तुम्ही या अ, नगराध्यक्षपदाच्या अ, उमेदवारीसाठी अ, उतरलात, कसा काय प्रतिसाद मिळतो साधारण?
खूप सुंदर प्रतिसाद आहे. मी माझं थीम आहे एकच ध्यास, सावंतवाडीचा विकास आणि माझं शहर हे माझी जबाबदारी आहे. अ, आणि नगराध्यक्षाची खुर्ची आहे हे एक पॅशन नसून ते एक जबाबदारीची खुर्ची आहे. आपण ते जबाबदारी स्वीकारत असताना एक्सपिरियन्स मेक्स मॅन परफेक्ट असं मी गेले बहु खूप वर्षापासून उपनग उपनगराध्यक्षपद भूषवलेले आहे. त्याच्यानंतर प्रभारी नगराध्यक्ष म्हणून सुद्धा आहे. गेल्या तेरा वर्ष आमच्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून आपलं सावंतवाडी शहराशी आमची एक ना प्रेम जुळलेले आहे, त्यांनाच आम्ही सेवा देत आहोत. असं आत्मा कमिटी असू द्या, नंतर बा इथं पतसंस्थेमध्ये सदस्य म्हणून आहे. असं खूप ह्याच्यामध्ये मी सोशल ह्याच्यामध्ये काम केलेले आहे. आता सावंतवाडी शहरामध्ये मी फिरताना प्रत्येक घराघरात आपलं युवक आहेत, युवती आहेत, महिला वर्ग आहेत, वडील धारी माणसं आहेत, आजी आजोबा आहेत, ते सगळे मला खूप छान प्रतिसाद देतात आणि ते म्हणतात काय तुम्ही मग नगराध्यक्ष म्हणून आला तर सावंतवाडीला आपल्याला एक न्याय मिळेल आणि आपलं सावंतवाडी शहर एक प्रगतीपथावर चालेल, असं त्यांचं एक आशा आहे. हे आशा आशा त्यांनी व्यक्त केलेली आहे. ते जबाबदारी मी व्यवस्थित स्वीकारणार आहे.
नक्कीच काही दिवसांवरतीच निवडणूक राह राहिलेली आहे. तुमची प्रचाराची अ, हे कशा पद्धतीने आहे? घरोघरी प्रचार कशा प- गोष्टींकडे भर देत आहे कसं?
अ, आता सावंतवाडी शहरात फिरणं मला काय खूप कठीण नाही आहे. दोन हजार सोळामध्ये वरिष्ठांच्या आशीर्वादाने मी अपक्षच लढवली होती आणि तेव्हासुद्धा मी निवडून आल्यानंतर आपलं भारतीय जनता पार्टीला मी मदत करून आपलं सत्ता बसवण्यासाठी मी मदत केली. त्याच्यामुळे मला ते अनुभवसुद्धा माझ्या पदरात आहे. आता शहरात फिरतानासुद्धा मला काही नवीन वाटत नाही. प्र पण प्रत्येक घराघरात आम्ही जातो, त्यांचं समस्या जाणून घेणे आणि त्यांचं पाण्याची समस्या आहे, युवकांना युवतींना रोजगारची समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, असं अतिशय गंभीर समस्या त्यांच्याजवळ आहे.
हम्म. हम्म.
त्यांच्या त्यांच्याबरोबर चर्चा करून आम्ही अशी बाबा नुसतं जाणं येणं असं नाही आहे, त्यांच्याबरोबर पाच दहा मिनटं घालवतो, त्यांचं समस्या जाणून घेतो आणि पुढे आपल्याला कसं ते प्लॅन करावं लागेल ह्याचं नियोजन करायचं आहे. आणि आम्ही प्रत्येक घरात जातो, चांगला प्रतिसाद आहे, चांगला आशीर्वाद मिळतोय, आनंद वाटतोय.
एक म्हणजे दोन हजार सोळामध्ये देखील एक अटीतटीचीच निवडणूक होती. दोन पक्ष मग बलाढ्य पक्ष तुमच्या समोर होते.
बरोबर.
त्यावेळेस तुम्ही अपक्ष म्हणून निवडून आलेलात. अख्ख्या जिल्ह्यामध्ये आणि बऱ्याचशा प- परिसरामध्ये त्या निवडणुकीची खूप चर्चा झाली, म्हणजे तुमच्या त्या विजयाची चर्चा झालेली आहे. आता परत एकदा दोन हजार पंचवीसमध्ये आपण अपक्ष म्हणून आहात, परंतु हा एक प्रश्न प- पडतो की तुम्ही मगाशी म्हटलात की तुम्ही भारतीय जनता पार्टीला त्यावेळेस पाठिंबा दिला होता, यावेळेस तुम्ही मागणी केली होती का किंवा म- म- पुन्हा कोणाकडे मागणी केली?
बरोबर. मी मागणी सर्व पक्षश्रेष्ठींकडे केली होती, प्रदेशाध्यक्षांकडे केली होती, नंतर आपलं पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांकडे केली होती, लोकलमध्ये विशाल परब आहे, कोणी कोणी आपल्याला इथलं भारतीय जनता पार्टीचं जबाबदारी घेतलेली आहे त्यांना सगळ्यांना मी भेटून सांगितलं. माझे रेझ्युमी त्यांच्याजवळ दिलेली होती. मी तालुका महिला अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे तीन वर्ष काम केलेले होतं आणि बाकीचे सगळे म्हटलं अनुभवाचं आहे पदरात, तर हेच अनुषंगाने मी म्हटलं ओपन कॅटेगरी महिला पडलेले आहे आरक्षण, म्हणून मी म्हटलं त्यांच्याकडे विनंती केली. आणि समोरच्या व्यक्तींबद्दल मी काय बोलत नाही आहे, सर्व उमेदवार आहेत ते नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये नवीन आहेत, त्याच्यामुळे मी म्हटलं मला नगराध्यक्षाचं एक जबाबदारी घ्यायचं आहे म्हणून मी त्यांच्याकडे इच्छा व्यक्त केली होती.
नक्कीच. आता क कशा पद्धतीने तुमचा प्रचार वगैरे चालतोय, म्हणजे अ, अ, म्हणजे दिवसाचा एक शेड्यूल?
नाही, चांगल्या प्रकारे व्यवस्थित आपला प्रचार चालू आहे. प्रचार पक्ष त्यांच्याकडे मी संपर्क करून त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद मी घेते आणि सकाळी सकाळचे विरळ ह्याच्यामध्ये सेशनमध्ये आणि दुपारीसुद्धा आम्ही जातो, संध्याकाळी जातो आणि संध्याकाळी दिवा लावायचा आधी प्रत्येकानं आपण त्यांचे त्यांच्या देवधर्मासाठी किंवा आपल्या घरी येतो आणि असं आमचे प्रचार व्यवस्थित चालू आहे. सावंतवाडी शहरामधले साधारण ऐंशी ते नव्वद टक्के घरोघरी प्रचार माझी झालेली आहे.
नक्कीच. आपण एक उपनगराध्यक्ष पदही भूषवलं, नगराध्यक्ष पदही भूषवलं, आपला अनुभव आहे. अनेक प्रश्न आहेत जे प्रलंबित आहेत, अनेक प्रश्न ब- मार्गी लागलेले असतील. कोणकोणत्या प्रश्नांना सोडवण्यासाठी या निमित्ताने तुम्ही प्रयत्न करणार आहात आणि कुठलं असं- कोणत्या पद्धतीने तुमचं असं विजन आहे या शहराला अ, उंचीवरती नेण्यासाठी? कारण एक अ, नैसर्गिकरित्या याला पर्यटन क्षेत्र आहे किंवा ही एक चांगली म्हणजे ऐतिहासिक नगरी आहे, या नगरीला अ, आणखी उंचावरती नेण्यासाठी तुमचे कसे काय प्रयत्न असणार, विजन कसं असेल?
सावंतवाडी शहर हे एक निसर्गरम्य शहर आहे, सुंदर शहर आहे, स्वच्छ श शहर आहे आणि चांगल्या संस्कृती लाभलेले शहर आहे. असं असताना आपलं युवक युवतींना मेन म्हणजे ते आपलं एक इन सोर्स आहे. त्यांना एक चांगलं संस्क संस्कृतीमध्ये वाढवायचे आहे, त्यांना रोजगार निर्मिती करायची आहे, इथलं महिना महिलांना रोजगार द्यायची आहे, चांगलं आपल्याला चोवीस तास पाणीचे समस्या आहे ते द्यायचं आहे. खूप जी पाईप पाईपलाईन आहेत आपलं जुनी झालेली आहे, त्याच्यामुळे खूप घरात पाणी येत नाही आहेत. आपलं एक प्रलंबित एक पाणीचं सिस्टम आहे, सहा ठिकाणी टाक्या आमचं करून चोवीस तास पाणीचं त्यांना सप्लाय करायचं होतं, ते आपलं एक लगेचच करायची आहे. अंडरग्राऊंड वायरची स जवळजवळ साडेदहा कोटीचं एक हे होतं, प्रोजेक्ट होतं, ते सुद्धा आपलं एक लगेच हाती घ्यायचं आहे. मुलांसाठी कोचिंग क्लासेस आपल्याला जेईचं आहे, नीटमध्ये प अभ्यास देणारी आहेत, दहावीचं बारावीची मुलं आहेत त्यांच्यासाठी आणि हुशार टॅलेंट मुलांसाठी स्किल डेव्हलपमेंटसाठी कोचिंग क्लासेस, हे सर्व स्किल डेव्हलपमेंटचे को कोचेस ते आता जवळ म्हणजे आपल्याला कोल्हापूर किंवा गोव्याला आहे, त्यांच्यासाठी काम करायचं आहे. वॉशरूमची व्यवस्था आहे, असं खूप कामं आहे, ते सगळे मार्गी लावायची आहे आणि चांगलं काम करायचे.
नक्कीच, ब- जसं आरोग्याचा विषय असतो, शैक्षणिक तुम्ही ब- हात घातलाय, तसं करिअरच्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करता, तसे देखील मनोरंजनात्मक देखील काही गोष्टी असतात, त्याकडे कसं बघता आणि कसं म्हणजे शहरासाठी अशा सुविधा उपलब्ध करून द्यायचा?
हां, मनोरंजनाचं एक विरंगुळ हे पाहिजेच. माइंड पीस हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपण एक आपलं योगा सेंटर्स करू, मेडिटेशन सेंटर्स करू. विरंगुळासाठी आपलं एक थिएटर्स आता जवळ म्हणजे आपलं आराध्य आहे आणि कोलगावला आहे, तसं सावंतवाडी शहरामध्ये आणू आणायचा एक प्रयत्न करायचा आहे. आणि सावंतवाडीची शान आहे, तळ्याच्या काठावर आपल्याला ज्येष्ठ नागरिक नागरिकांना बसण्यासाठी इझी सिस्टम्स तयार करू आणि गार्डन करू, ओपन जिमचे हे करू. प्रत्येक वॉर्ड वॉर्डमध्ये प्रत्येक गार्डन सावंतवाडी श नगरपालिकेचे गार्डन्स आहेत, तिथे ओपन जिमचं व्यवस्था करायचं आहे. असं खूप ठिकाणी आपलं करायचं आहे. सावंतवाडी नगरपालिकेचं आरोग्य सुविधा आहे, त्याच्यामध्ये अधिक सुविधा आपण तयार उपलब्ध करून मोफत आरोग्य सुविधा द्यायचा प्रयत्न करू. ग्रामपंचायतची शाळा आहे जिल्हा परिषदची, ते नगरपालिकेमध्ये वर्ग करून आपलं सावंतवाडी शहरातले मुलांना जास्ती शिक्षणाला अधिक आपल्याला सुविधा मिळण्यासाठी प्रयत्न करू. So it is infinite works are there, so we can do that.
नक्की नक्की. या सगळ्या अ, याच्यामध्ये आपण आज आप- आपल्या मतदारांना काय सांगाल, काय आव्हान कराल? अ, निवडणुकीला काही दिवस राहिलेले आहेत, या मा- आमच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
हो.
सावंतवाडी शहरवासियांना मी एवढंच आवाहन करते की आज तुमच्यासमोर अन्नपूर्णा कोरगावकर हे मेणबत्ती चिन्हावर नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेली आहे आणि तुमचे घराघरापर्यंत मी पोचण्याचं प्रयत्न केलेले आणि पोचलेले आहे. आणि येणाऱ्या दोन तारीखला इलेक्शन आहे सावंतवाडी शहरवास शहराचं आणि त्या श ह्याच्यामध्ये आपल्यासमोर तीन मशीन असणार आहे, दोन न नगरसेवकांचा आणि एक नगराध्यक्षाचा. नगरसेवक आपला आपला वॉर्डमधली एक मै मेल आणि फिमेल कॅन्डिडेट असणार आणि तिसरं नगराध्यक्षाचा मशीनमध्ये अन्नपूर्णा कोरगावकर हे नावासमोर मेणबत्ती चिन्ह असणार आहे. ह्याच्यासमोर तुम्ही गर्वाने मतदान करा आणि तुमचं लेखीला निवडून आणा असं मी सर्वांना विनंती करते.
नक्कीच या कोरगावकर जे अपक्ष चिन्ह अपक्ष म्हणून उभे आहेत, मेणबत्ती ही त्यांची निशाणी आहे. खरं तर मेणबत्ती हे अशाचं प्रतीक आहे की जेव्हा आपल्याकडे काळोख पडतो त्यावेळेस आपण लगेच मेणबत्ती शोधतो आणि आपण प्रकाशमय करतो. प्रकाशमय जीवनाकडे अ, नेण्यासाठी निश्चित स्वरूपात मेणबत्ती ही उपयुक्त ठरेल. अ, सावंतवाडीचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आपण अ, क- कटिबद्ध आहोत. शिवाय या शहराला विकसित करण्यासाठी आपण अ, आपले धोरण आहे, आपलं विजन आहे, अशा पद्धतीचं त्यांनी आजच्या या मुलाखतीमध्ये मांडलेलं आहे आणि त्यांना चांगला प्रतिसाद असल्याचा त्यांनी दावा केलेला आहे.